श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस, श्रावण शुक्ल चतुर्थी. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या उत्तरा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. आज तुमचे जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज आरोग्याची काळजी घ्यावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आज तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. कौटुंबिक सौख्यही तुम्हाला प्राप्त होईल. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही जर कुटुंबाला वेळ देऊ शकला नसाल तर आजचा दिवस त्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. कुटुंबासमवेत तुम्ही सहलीचे बेत आखाल. व्यवसायामध्ये देखील आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मोठ्या अधिकाराचे तुम्हाला योग येतील. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसाय नोकरीमध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आज प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत आणि आपलं मतप्रदर्शन कुठेही करू नये. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. व्यवसायाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. आजचा दिवस हा तुम्हाला दगदगीचा प्रवास देणारा ठरू शकतो. व्यवसायाशी निगडीत निर्णय घेत असताना आज विशेष सावधानता बाळगावी.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यावसायिक निर्णय घेत असताना आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला उत्तम प्रगती देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेले अडथळे आणि अडीअडचणी सोडवण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. साडेसातीची तीव्रता वाढल्यानं आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.